यानंतर या घडीची एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. अखेर Eknath Shinde यांची शिवसेनेच्या मुख्य नेतेपदी निवड झालेली आहे. शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आल्याचं कळतंय. अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. अक्षय,
Shiv Sena पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणी सध्या पार पडत आहे. काही महत्त्वाचे ठराव या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये मंजूर होताना बघायला मिळत आहे. काही वेळापूर्वीच पक्षाचे मुख्य नेते Eknath Shinde यांच्या नावाचा पुन्हा एकदा मुख्य नेतेपदाचा प्रस्ताव हा मांडण्यात आला होता. या प्रस्तावाला बहुमत मिळालेला आहे आणि बहुमत मिळाल्यानंतर हा प्रस्ताव एकमताने मंजूर झालेला आहे. Eknath Shinde पुन्हा एकदा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते झाले आहेत. मात्र या शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे जे काही सदस्य आहेत, शिवसेनेचे बहुसंख्य आमदार आणि मंत्री आहेत, यांच्या माध्यमातून आता मुख्य नेते पदासोबतच एक पक्षप्रमुख पद तयार करावं आणि पक्षप्रमुख पदी Eknath Shinde यांची नियुक्ती करावी असा आग्रह धरला जातो आणि यावरती आता राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये चर्चा सुरू आहे. त्यामुळे जर कारण आपण बघतोय की शिवसेना पक्ष हा फुटल्यानंतर दोन शिवसेना ज्यावेळी झाल्या त्यावेळी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख हे पद नव्हतं, कारण ते गेल्या शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडे पक्षप्रमुख पद होतं आणि ते जर पक्षप्रमुख पद हे आपल्या पक्षात जरी असलं तर उबाठाला आपल्यावरती आरोप करणं सोपं गेलं असतं, अशा पद्धतीचे ची धारणा त्यावेळी होती. मात्र आता पक्षाला बाहेर पडून जवळपास तिसरं वर्ष सुरू आहे आणि यावरती आता आपल्या पक्षाला देखील पक्षप्रमुख असला पाहिजे. पूर्वीच्या शिवसेनेमध्ये जसं शिवसेना प्रमुख, शिवसेना प्रमुखानंतर पक्षप्रमुख आणि पक्षप्रमुखाच्या खाली नेते आणि उपनेते अशी शिवसेनेची ज्या पद्धतीची एक संघटनेची रचना होती तशीच रचना आताच्या शिवसेनेत देखील करावी. आपली मुख्य शिवसेना आहे आणि या मुख्य शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून एकनाथ शिंदेंनी पदभार स्वीकारावा असा ठराव आलेला नाही अजून. मात्र काही जणांनी आपली इच्छा आणि आग्रह हा राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये बोलून दाखवलेला आहे. जर एकूणच या ठरावाला अध्यक्षांनी मान्यता दिली, अर्थात एकनाथ शिंदेंनी या ठरावाला मान्यता दिली, तर हा जो आग्रह आहे हा ठरावामध्ये बदलवला जाईल आणि तशा प्रकारचा ठराव मांडून पुन्हा एकदा जर पक्षप्रमुख पद तयार करून Eknath Shinde हे पक्षप्रमुख होऊ शकतात. मात्र सध्या तरी तशा पद्धतीचा ठराव आलेला नाही. त्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक सुरू आहे आणि सगळ्यात महत्वाचं, मुख्य नेते Eknath Shinde यांनी शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख देखील व्हावं या संदर्भातला आग्रह आता नेते मंडळीकडनं करण्यात येतोय.
निश्चितच अक्षय, या सगळ्या घडामोडींवरती तुम्ही असंच लक्ष ठेवून राहा. सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.